माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. सर्व स्पर्धा परीक्षांमधील मराठीच्या शब्दसंग्रहावर आधारित प्रश्नांच्या परिपूर्ण तयारीसाठी मराठीचा शब्दसंग्रह 11वी आवृत्ती. डॉक्टर लीला गोलविलकर यांच्या व्यासंगी लेखणीनं आणि अभ्यासू चिकित्सक वृत्तीनं साकारलेला परिपूर्ण मराठी भाषेचा संदर्भ. सर्व परीक्षांचा एकत्रित व साकल्याने विचार करून आणि परीक्षांच्या सतत बदलणाऱ्या प्रश्नधर्तीचा विचार करून निर्माण केलेला व्यासंगी संदर्भ. विद्यार्थी मित्रांना मराठी हा विषय सहज व सोप्या पद्धतीने समजून सांगणारा आणि परीक्षांमधून सहज व सुलभ पद्धतीने परीक्षेतील यशाची खात्री देणारा केसागरीय मराठी संदर्भ. संदर्भाची वैशिष्ट्ये: भाषा समृद्ध करणारा शब्दसंग्रह, समानार्थी व विरुद्धार्थी शब्द, महत्त्वाचे शब्द व त्यांचे अर्थ, काही महत्त्वपूर्ण अलंकारिक शब्द व त्यांचे अर्थ, समूहदर्शक शब्द, वाक्यप्रचार, म्हणी व त्यांचे अर्थ, काही महत्त्वाच्या म्हणी, शब्दसंग्रहांवर आधारित संमिश्र महत्त्वाचे प्रश्न. आपल्या मराठी भाषेचा संदर्भ दिलेल्या लिंकवर क्लिक करून आजच मागवा आणि स्पर्धा व इतर परीक्षांमध्ये मराठी विषयाबद्दल निश्चिंत व्हा.